नमस्कार रसिक प्रेक्षक, आता मी आपल्यासमोर जी कविता सादर करणार आहे त्या कवितेचं नाव आहे बाबासाहेब. ही कविता आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कृतज्ञतेवर. तर चला ऐकूया कविता बाबासाहेब. संघर्षात जन्म आमचा तू फुलविला नव्याने, संघर्षात जन्म आमचा तू फुलविला नव्याने, तू उधळिले आम्हावर संघर्ष यत्न सारे, तू उधळिले आम्हावर संघर्ष यत्न सारे, तू वेदना आमची जाणली, तू वेदना आमची जाणली, तू दशा आमची मांडली, तू वेदना आमची जाणली, तू दशा आमची मांडली, तू अश्रू आमचे जमवुनी संघर्ष लाट घडविली, तू अश्रू आमचे जमवुनी संघर्ष लाट घडविली. भेदरलेल्या या जीवांना तू प्राणवायू झाला, भेदरलेल्या या जीवांना तू प्राणवायू झाला, शतकांच्या गुलामीचा तू नायनाट केला, शतकांच्या गुलामीचा तू नायनाट केला. धुळीतला माणूस तू चमकून उभा केला, धुळीतला माणूस तू चमकवून उभा केला, स्वयंप्रेरणेने नखशिखांत जागृत केला, स्वयंप्रेरणेने नखशिखांत जागृत केला. आमची नव्हती भाषा, नव्हती आमची जमीन, नव्हती आमची भाषा, नव्हती आमची जमीन, नव्हतो आम्ही स्वतंत्र, गुलामीच आमचं नशीब, नव्हतो आम्ही स्वतंत्र, गुलामीच आमचं नशीब. पण तुझ्या स्पर्शानेच हा वनवास आमचा संपला, पण तुझ्या स्पर्शानेच हा वनवास आमचा संपला, तू बघता बघता आमचा चेहरा मोहराच बदलला, तू बघता बघता आमचा चेहरा मोहराच बदलला. पाण्यापासून संघर्ष आमचा रंगला महाड क्रांतीत, पाण्यापासून संघर्ष आमचा रंगला महाड क्रांतीत, काळ्या रामालाही भीम गवसला याच संघर्षाच्या मातीत, काळ्या रामालाही भीम गवसला याच संघर्षाच्या मातीत. गोलमेजच्या त्या रिंगणावर तू थडकविला यज्ञ, गोलमेजच्या त्या रिंगणावर तू भडकविला यज्ञ. काय म्हणावे या तुफानाला, गांधींना पडला प्रश्न. काय म्हणावे या तुफानाला, हा गांधींना पडला प्रश्न. हिंदू म्हणून जगलो आपण लाजिरवाणे जगणे. हिंदू म्हणून जगलो आपण लाजिरवाणे जगणे. मरणाहूनही दयनीय होते आमचे तडफडत बसणे. मरणाहूनही दयनीय होते असे आमचे तडफडत बसणे. बस करूया हा खेळ आता, जाऊ शरण बुद्धाला. बस करूया हा खेळ आता, जाऊ शरण बुद्धाला. समतेची शांतीची पताका लावली आमच्या अस्तित्वाला. समतेची शांतीची पताका लावली आमच्या अस्तित्वाला. घटनेच्या त्या पानावर तू हक्क आमचे कोरले. घटनेच्या त्या पानावर तू हक्क आमचे कोरले. भारतीय नारीला तयाने पंख स्वातंत्र्याचे दिदले. भारतीय नारीला तयाने पंख स्वातंत्र्याचे दिदले. तू देवच आमच्यासाठी, तू महामेरू संघर्षाचा. तू देवच आमच्यासाठी, तू महामेरू संघर्षाचा. तू ज्ञानाचा महासागर दीपस्तंभ विद्वत्तेचा. तू ज्ञानाचा महासागर दीपस्तंभ विद्वत्तेचा. तो तो महामानव महासूर्य, कायद्याचा प्रकांड पंडित, अर्थतज्ञ घटनाकार. तो महामानव महासूर्य, कायद्याचा प्रकांड पंडित, अर्थतज्ञ घटनाकार. करुणी लोकशाहीला साकार. देशासाठी तुम्ही भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर. देशासाठी तुम्ही भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. पण आमच्यासाठी बाबासाहेब फक्त. पण आमच्यासाठी बाबासाहेब फक्त. तुमच्याच कृपेने सळसळते आमच्या धमन्यांमधले रक्त. तुमच्याच कृपेने सळसळते आमच्या धमन्यांमधले रक्त. जय भीम. तर रसिकांनो, आपल्याला ही कविता कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील साहित्यात. तिथपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.